दोन वेगवेगळ्या अपघातात दोन जणांचा मृत्यू, वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल. दोन वेगवेगळ्या रस्ता अपघातात एका दोन वर्षांच्या बालकाचा आणि एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. या दोन्ही प्रकरणात संबंधित वाहन चालकांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केले आहेत. पहिला अपघात खडकमाळ अळी येथे झाला. पहाटे साडेचार वाजता खडकमाळ अळी परिसरात घडला. जालना जिल्ह्यातील पांगरी गावचा बळीराम साहेबराव चव्हाण वय एकवीस हा दुचाकीवरून जात असताना एका वेगवान कारने त्याला धडक दिली. धडकेनंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी मृतकाचा भाऊ राम साहेबराव चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून पळून गेलेल्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरा अपघात लोहेगाव येथे झाला. दुसरा अपघात लोहेगाव येथील एअरफोर्स कॉलनी परिसरात दुपारी साडेबारा वाजता हा अपघात घडला. दोन वर्षांचा विद्यार्थी विपिन मावी हा घरासमोर खेळत असताना एका कारने त्याला धडक दिली. गंभीर जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मुलाचे वडील विपिन राजसिंह मावी यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संबंधित महिला चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन अपघातांमुळे रस्ते सुरक्षेबाबत चिंता व्यक्त होत आहे. नागरिकांनी वेगमर्यादा पाळण्याची आणि वाहतूक नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्याची मागणी केली जात आहे. तुमच्या भागातील खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो व सबस्क्राईब करा.